पोरो, सर्वोच्च न्यायालय, न्यायव्यवस्था आणि आज आपण जे गुन्ह्या गोविंदानं जगत आहोत, पण खऱ्या अर्थानं गरिबाला न्याय मिळतो का हा प्रश्न आहे. आणि काल परवा एक वकिली क्षेत्रात काम करणारी एक पोरगी आणि तिला गावातले नऊ दहा गावगुंड मिळून मारतात, त्यावर आपला व्हिडिओ येणारच आहे. पण सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे नवे सरन्यायाधीश ज्यांच्या नावाची घोषणा कालच्या तारखेला झालेली आहे आणि भूषण गवई म्हणजे अमरावती जिल्ह्यातले जे चौदा मेला आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे सरन्यायाधीश होणार आहेत. पहा, महाराष्ट्रातल्या विदर्भामध्ये अमरावती नावाचा प्रशासकीय विभाग आणि या अमरावतीमध्येच चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला यांचा जन्म, एकोणीसशे नव्वदला वकिली व्यवसायाची सुरुवात. आता जरासं आपण सर्वोच्च न्यायालयाकडे जाऊया. पहा बाळांनो, सर्वोच्च न्यायालय, आता सर्वोच्च न्यायालय तुम्ही जर पाहिलं तर नेमकं सुरू का झालं, तर पहा आपल्या भारतामध्ये काय झालं माहिती आहे का, सतराशे सत्तावन्नला तेवीस जून या तारखेला प्लासीची लढाई झाली आणि या प्लासीच्या लढाईमध्ये सिराजुद्दौला मारल्या गेला, नवीन नवाब मीर जाफर बनला आणि इंग्रजांना आपल्या ताकदीवर गर्व झाला. यानंतर पहा इंग्रजांनी काय केलं, सतराशे चौसष्टला आपल्या भारतात बावीस ऑक्टोबर बिहार नावाच्या राज्यामध्ये बक्सार या ठिकाणी युद्ध केलं आणि या बक्सारच्या युद्धामध्ये तीन मुघल सम्राट ज्याच्यामध्ये मीर कासिम, सुजानुद्दौला, शाह आलम या तिघांचा पराभव झाला आणि इंग्रजांचे पाय भारतात भक्कम रवले. इंग्रजांचे पाय भारतात भक्कम रवल्यावर इंग्रजांना भारताकडून काही अपेक्षा होत्या. मग इंग्लंडच्या राणीनं ज्या ज्या प्रांतामध्ये तुम्ही सत्ता स्थापन केली त्या प्रांताकडून आम्हाला पैसा आला पाहिजे असा उद्देश ठरवला. मग या युद्धामध्ये पराक्रम गाजवणारा जो रॉबर्ट क्लाईव्ह आहे यानं बंबाट पैसा लुटला, बायकुल राणी हारकर इकडं तिकडं प्लॉटिंग घे आणि तो पैसा त्यानं इंग्लंडला पाठवला नाही. त्याच्यानंतर वल्सर्ट आला, तो बी दलिंदर तसा निघाला. लॉर्ड कार्टियर आला, तो बी दलिंदर तसा निघाला. आणि म्हणून इंग्लंडमध्ये असं वाटलं की ज्या ठिकाणी भारतातला जो प्रांत आपण गुलाम केला आहे त्या ठिकाणी इंग्लंडच्या राजवटीप्रमाणे आपण कायदा लागू करू आणि कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी काय करू, राज्यव्यवस्था स्थापन करू. आणि मग आपल्या भारतात मार्च सतराशे त्र्याहत्तरला एक कायदा लागू करण्यात आला. या कायद्याला आपण रेग्युलेटिंग ॲक्ट असं म्हटलो. मग या कायद्यानं आपल्या भारतात पहिल्यांदा सर्वांना न्याय देता यावा म्हणून काय करण्यात आलं तर सर्वोच्च न्यायालय पूर्व निर्माण करण्यात आलं. आता सर्वोच्च न्यायालय निर्माण केल्यावर आपल्या भारताची त्या काळी राजधानी होती बब्या कोलकाता, जी बारा डिसेंबर एकोणीसशे अकराला पंचम जॉर्जनं बदलली आणि सध्या आपल्या भारताची राजधानी दिल्लीला आहे. मग कोलकाता या ठिकाणी आपल्या भारताचं सर्वोच्च न्यायालय निर्माण झालं आणि या सर्वोच्च न्यायालयाचा जो पहिला सरन्यायाधीश होता याचं नाव बनलं सर एलिझा इम्पे. आता हा सर्वोच्च न्यायालयाचा पहिला सरन्यायाधीश बनला. सर्व काही सुरळीत झालं.
अठराशे पस्तीसला आपल्या भारतात लॉर्ड मेकॉले आला. त्यानंतर अठराशे एकसष्टला आपण I P C नावाचा कायदा तयार केला, इंडियन पिनल कोड. पहा, याला सध्या एक जुलै दोन हजार चोवीसला आपण नाव दिलं बी एन एस, भारतीय न्याय संहिता. कळलं? आता जी कलम तीनशे दोन होती ती बदलली, कलम तीनशे सात. तुम्हाला जे शिकवलं होतं ना हाफ मर्डर, हाफ मर्डर नसते, अटेम्प्ट टू मर्डर. तर एकशे तीन, एकशे नऊ, एकशे आठ, तीनशे सहा, तीनशे दोन, तीनशे सात ह्या कलमा बदललेल्या आहेत बी एन एसनुसार, भारतीय न्याय संहिता. मग यानुसार काय झालं, आपल्या भारतात तीन ठिकाणी उच्च न्यायालय निर्माण करण्यात आलं. मग भारतातलं पहिलं उच्च न्यायालय कोलकात्याला निर्माण झालं एक जुलै अठराशे एकसष्टला. त्यानंतर दुसरं झालं मद्रासला आणि आपल्या महाराष्ट्रातलं मुंबई उच्च न्यायालय निर्माण झालं चौदा ऑगस्ट अठराशे बासष्टला. आता ही गोष्ट लक्षात घ्या. आता आपण पाहिलो सर्वोच्च न्यायालय. काय पाहिलो? सर्वोच्च न्यायालय. <clears throat> एक, एक ऑक्टोबर एकोणीसशे सदोतीसला. पहा, एक ऑक्टोबर एकोणीसशे सदोतीसला ज्या कोर्टाला नाव दिलं दिल्लीच्या, त्याचं नाव होतं फेडरल कोर्ट. या फेडरल कोर्टचं नामांतरण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला the Supreme Court of India. काय नाव पडलं? The Supreme Court of India. आता काय झालं ते पहा. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. एम सी सेटलवाड, पहा, सी एच सेटलवाड म्हणतात त्याला, सी एच सेटलवाड यांच्या हातानं उद्घाटनाला याला बोलवलं. पहा, लक्षात घ्या, याचं मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. आणि आपण पाहिलं असेल की बाबा आता एकावन्नव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश होते संजीव खन्ना, ते आहेत आणि ते तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यरत राहणार आहेत. तेरा मे दोन हजार पंचवीसला त्यांचा कार्यकाळ संपल्यावर चौदा मे या तारखेला दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या राष्ट्रपतीच्या, काय म्हणतो आपण, राष्ट्रपतीनं भारताच्या बावन्नव्या सरन्यायाधीशपदी ज्या व्यक्तीची घोषणा केलेली आहे त्या व्यक्तीचं नाव आहे भूषण गवई, ते आहेत अमरावतीचे. मग पहा, या सुप्रीम कोर्टची जी भाषा आहे तर ती आर्टिकल सतरानुसार, पहा त्यांचं जे आर्टिकल कायदा आहे त्या कलम सतरा अन्वये काय होते, सुप्रीम कोर्टाची भाषा इंग्रजीमध्ये आहे, हे पण आपण लक्षात घ्यायचे. न्यायालयाची रचना मुख्य न्यायाधीश, म्हणजे पहा सुरुवातीला आपलं सर्वोच्च न्यायालय बाळांनो जेव्हा निर्माण झालं त्यामध्ये सातच न्यायाधीश होते, पण दोन हजार अठरा पासून ही न्यायाधीश संख्या निश्चित करण्यात आली आणि ती आहे चौतीस. त्यामध्ये एक सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश, एक सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश. भारताचे पहिले सरन्यायाधीश म्हणून हिरालाल किंवा आपण म्हणतो एच जे कानिया, हिरालाल जय किसन केनिया किंवा कानिया हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते. यांचाच मुलगा मधुकर कळलं का? हिरालाल केनिया, मुंबईमध्ये ज्यांचा जन्म, जे आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कितवे, तर दुसरे महाराष्ट्रीयन, दुसरे महाराष्ट्रीयन म्हणून बनलेले आहेत. कारण त्याच्या अगोदर प्रल्हाद गजेंद्र गडकर हा भारतातला पहिला व्यक्ती महाराष्ट्रीयन म्हणून सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश झालेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं असेल वाय व्ही चंद्रचूड, जे सात वर्ष चार महिने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते. त्यानंतर त्यांचाच मुलगा धनंजय चंद्रचूड जो पन्नासवा सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश होता, आणि सध्याचे भूषण गवई हे पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बनलेत महाराष्ट्रीयन. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रातले सहा लोक सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बनलेले आहेत. शरद अरविंद बोबडे, गजेंद्र प्रल्हाद गजेंद्र गडकर, त्याच्यानंतर <clears throat> Madhukar Kania, त्याच्यानंतर वाय व्ही चंद्रचूड, धनंजय चंद्रचूड आणि भूषण गवई. याच्यामध्ये सर्वाधिक काळ भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश ते म्हणजे वाय व्ही चंद्रचूड, सात वर्षे चार महिने, आणि सर्वात कमी के सिंह, कामेश्वर सिंह हे केवळ आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सतरा दिवस सरन्यायाधीश होते, फक्त सतरा दिवस सरन्यायाधीश. मग सरन्यायाधीशांचं काम आहे तुम्ही पंतप्रधानाच्या घरी जाऊन आरती करणे किंवा पंतप्रधानाला तुमच्या इथं आणून आरती करणे, कारण न्यायव्यवस्था आहे. मग न्यायव्यवस्था म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा तुमची नेमणूक करायची आहे. पहा, पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालय तरतूद आहे राज्यघटना कलम एकशे चोवीस आणि कलम एकशे चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाची तरतूद आहे. या देशासाठी एकच सर्वोच्च न्यायालय आहे, त्याला आपण the supreme court म्हणतो, ज्याचं जुनं नाव एक ऑक्टोबर एकोणीसशे सदोतीसला होतं फेडरल कोर्ट. आता पहा तरतूद, मग आता याच्यामध्ये काय बाबा न्यायाधीश सदस्यांची रचना कशी आहे, तर एक प्लस तेहतीस, सर्वोच्च न्यायालयाचा एक सरन्यायाधीश, इतर तेहतीस न्यायाधीश. मग आता कुठल्याही व्यक्तीला न्यायाधीश करायचं असेल तर पात्रता आहेत कलम एकशे चोवीस उपकलम तीन अन्वय सर्वोच्च न्यायालयामध्ये एखाद्या व्यक्तीला सरन्यायाधीश व्हायचं असेल तर पहिली पात्रता आहे तो भारताचा नागरिक असावा. हे बरोबर आहे. आपलेच आपल्या लोकायला बरोबर न्याय देईनात तर परकीय आपल्या बोकांडीवर बसून कोणता चांगला न्याय देतील हा देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. दुसरं आहे, आपल्या भारतामध्ये जे पचवी पंचवीस उच्च न्यायालय आहेत त्यापैकी कुठंतरी हा भाऊ मुख्य न्यायाधीश पाहिजे, किंवा आपल्या भारतामध्ये जे पंचवीस उच्च न्यायालय आहेत त्या पंचवीस उच्च न्यायालयामध्ये ह्या भाऊनं दहा वर्ष वकिली केलेली पाहिजे, किंवा राष्ट्रपतीच्या म्हणण्याने तो कायदे पंडित असावा. तो काय असावा? कायदे पंडित असावा. आता बाबन्या, यानंतर याला सरन्यायाधीश पदाची शपथ कोण देतात? तर देशाचे राष्ट्रपती. यांचा जांगडगुत्ता आहे. राष्ट्रपतीला राष्ट्रपती पदाची शपथ देतोय सरन्यायाधीश आणि सरन्यायाधीशाला सरन्यायाधीश पदाची शपथ देतोय राष्ट्रपती. डडंग टटंग.
कळलं? आता शपथ झाली. मग पहा, याला जर समजा पदावरून पदच्युत करायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे दोन्ही सभागृहात दोनशे तीन बहुमत मिळालं तर यांना सभागृहावरून पदच्युत केल्या जाते. अशी गोष्ट एकाच सरन्यायाधीशावर पहिल्यांदा झाली होती, ज्यांचं नाव होतं व्ही रमन्ना. कळलं का? यांच्यावर असा खटला झाला, मात्र तो अपयशी ठरला, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बाळा आता बाबा कार्यकाल काय आहे, तर सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश तब्बल पासष्ट वर्ष वय होईपर्यंत तो पदावर कार्यरत राहतो दोन हजार अठरा पासून. मग आता मेन गोष्ट काय आहे की हा सरन्यायाधीश आहे. मग आता तुला काय सवय येते या डोक्यात की कोणी व्यक्ती सरकारसाठी काम करत असेल तर ती डोक्यात सुपीक डोक्यात पहिला नापीक विचार येते, त्याला मलिदा किती आहे, है ना, त्याला भेटतंय नेमकं किती, तर याला लय काही भेटतंय, याला बाहेरच्या पैशाची काहीच गरज नाही भाऊ, याला पगार, हा अशा लोकांना पगार नसतो, मानधन. मग काय आहे तर दोन हजार अठरा पासून भाऊचा पगार आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. भाऊला राहायला बढियापैकी बंगला असतो, भाऊला सुप्रीम कोर्टापर्यंत जायला बढियापैकी आहे ना आठ इयर बॅग असणारी गाडी असते, भाऊच्या माग भाऊच्या पुढं पोलिसांचा ताफा असतो, भाऊला आगळं वेगळं संरक्षण दिले जातं. एवढं चांगलं भाऊकडं आहे. कळलं? त्याच्यानंतर भाऊला घर भाडं आहे ना, भत्ता, टेलिफोन बिल ह्या सर्व सुविधा आमदारा खासदारापेक्षा डेंजर न्यायाधीशाला असतात, मात्र त्यांना वैयक्तिक आयुष्य नसतं, कोणाच्या लग्नात जाऊन ते नाचू शकत नाही. त्यासारख्याला रात्री अकरा बारा वाजता बेमोत दोन तीन तास मोकार बोलू शकत नाही, है ना, त्यांचा मोबाईल हा जनसामान्य नसतो, एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. मग हे सर्वोच्च न्यायालय, कळलं का? मग या सर्वोच्च न्यायालयामध्ये आता बावनवे सरन्यायाधीश होणार आहेत, त्यांना चौदा मे दोन हजार पंचवीसला भारताच्या कोण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या राष्ट्र सरन्यायाधीश पदाची शपथ देणार आहेत. मग याच्या अगोदर एकावन्नवे कोण होते, तर एकावन्नवे होते बाळा संजीव खन्ना. संजीव खन्ना हे तेरा मे दोन हजार पंचवीसला यांचा कार्यकाल संपणार आहे, त्यांना एकशे पंचावन्न दिवसाचा कार्यकाल मिळालेला आहे. मग याच्या अगोदर पन्नासावे कोण होते, तर धनंजय चंद्रचूड. धनंजय चंद्रचूड यांचं वैशिष्ट्य, यांचे वडील वाय व्ही चंद्रचूड हे आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सर्वाधिक सात वर्ष चार महिने सरन्यायाधीश होते. धनंजय चंद्रचूड हे पन्नासावे सरन्यायाधीश होते. यांनी तब्बल दोन वर्ष एक दिवस सर्वोच्च न्यायालयाचं सरन्यायाधीश म्हणून काम पाहिलं.
एकोणपन्नासावे उदय उमेश ललित. कोण होते बाळा? उदय उमेश ललित. ओके, मैं जो बात कर रहा हूँ ये बात समझ में आ रही क्या? देखो अपन बहुत अच्छी तरह से पढ़ाई वाला है, तभी तुम्हारे समझ में आना जरूरी है. <clears throat> आता मेन गोष्ट, हे जे सर्वोच्च न्यायालय आहे, <clears throat> पोरिओ पहिली I P S झाली, पहिली कलेक्टर झाली, प्रत्येक है ना चंद्रावर जाणारी झाली, त्याच्यानंतर माउंट एव्हरेस्टवर जाणारी झाली, है ना, कुटाने करणारी झाली, प्रत्येक क्षेत्रात पहिली महिला झाली. पण सर्वोच्च न्यायालयाची आतापर्यंत महिला सरन्यायाधीश झालेली नाही, म्हणून तुम्हाला संधी आहे, पहा जमलं तर. सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र महिला न्यायाधीश प्रथम झालेली आहे. कळलं का? महिला न्यायाधीश प्रथम झालेली आहे. मग कोण आहे? मीरा साहिब फातिमा बीबी. आपण फातिमा बीबी नाव तर माहिती आहे आपल्याला, मीरा साहिब फातिमा बीबी. आता ह्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होत्या, सरन्यायाधीश नाही. कळलं का? मग पहिले दलित सरन्यायाधीश, मग दलित सरन्यायाधीश कोण? के जी बालकृष्णन, के जी बालकृष्णन. मग पहिले पारसी सरन्यायाधीश कोण? आ सरोज होनी कपाडिया, सरोज होनी कपाडिया. झालं क्लिअर? आतापर्यंत आपल्या महाराष्ट्राचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सरन्यायाधीश किती बाब्या? सहा. कोण कोण म्हणलो बाब्या? प्रल्हाद गजेंद्र गडकर, वाय व्ही चंद्रचूड, मधुकर कानिया, त्यानंतर कोण सांगितलं मी? शरद बोबडे, त्याच्यानंतर धनंजय चंद्रचूड आणि सहाव्या क्रमांकाचे भूषण गवई. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ जन्म, विदर्भातील अमरावती, विदर्भातील अमरावती. अमरावती हा प्रशासकीय विभाग पण आहे, ज्याच्यामध्ये छप्पन तालुके आहेत, ज्याच्यामध्ये पाच जिल्हे आहेत, अमरावती, अकोला, त्याच्यानंतर कोणतं बुलढाणा, यवतमाळ, वाशिम. बरोबर आहे का पहा, है ना? तर अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयातल्या प्रत्येक गोष्टी आपण क्लिअर केल्या. ही सर्वोच्च न्यायालयाची रचना है ना, त्याच्या पात्रता या संदर्भाची पी पी टी. आता हे पहा, एकावन्नवे संजीव खन्ना यांना एकशे पंचावन्न दिवस, धनंजय चंद्रचूड यांना दोन वर्षे एक दिवस, उदय उमेश ललित केवळ शहात्तर दिवस, एन व्ही रमन्ना यांच्यावरच महाभियोगाचा खटला चालवण्यात आला होता, दोनशे तीन बहुमत, मात्र हा अपयशी ठरला. शरद अरविंद बोबडे हे आपल्या चौथ्या क्रमांकाचे महाराष्ट्रीयन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. यानंतर धनंजय चंद्रचूड हे पण महाराष्ट्रीयन आहेत, ज्यांचा जन्म पुणे महाराष्ट्रामध्ये झाला. आणि त्यानंतर हा उदय उमेश ललित पण महाराष्ट्रीयन आहेत. हा हो, बरोबर आहे ना? म्हणजे हे तिसरे, हे चौथे, हे पाचवे आणि सहाव्या क्रमांकावर सध्याचे जे आहेत त्यांचं नाव काय, तर बाळा त्यांचं नाव आहे म्हणजे हे सातवे होतील ना रे पोरो, सातवे सरन्यायाधीश होतील. हा, एवढी गोष्ट लक्षात घ्या, कारण का म्हणजे आपल्याला तेही कळावं. यस, पहा सांगतो तुम्हाला सातवे कसे. म्हणजे आपण सांगितलं बाबा मराठी व्यक्ती किती, तर याच्यामध्ये प्रल्हाद गजेंद्र गडकर आहे, त्याच्यानंतर मधुकर कानिया ज्यांचा जन्म मुंबईला झालेला आहे, त्याच्यानंतर वाय व्ही चंद्रचूड कळलं, त्याच्यानंतर उदय उमेश ललित ज्यांचा जन्म सोलापूरला आहे, त्याच्यानंतर धनंजय चंद्रचूड आहे का, आणि याच्या ठिकाणी बोबडे, आणि मग हे सातवे आहेत भूषण गवई. महाराष्ट्रीयन व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. म्हणजे महाराष्ट्रानं सर्वोच्च न्यायालयाला किती सरन्यायाधीश दिले, तर बाळांनो उत्तर सात द्यायचे. किती उत्तर द्यायचे? सात द्यायचे. तर अशा पद्धतीनं जे प्रश्न येतील ते आपल्याला क्लिअर असावं. म्हणजे आपण पाहिलंय पहिली महिला सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश म्हणजे न्यायाधीश झाली फक्त, सरन्यायाधीश नाही, त्यांचं नाव मीराबाई फातेमा बीबी है ना, मीरा साहिबा फातेमा बीबी है ना. पहिले दलित म्हणलं तर के जी बालकृष्णन, आणि त्यानंतर जर तुम्हाला विचारलं पहिले पारसी म्हणलं तर सरोज होनी कपाडिया. यस, अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाची माहिती पाहिली. परीक्षेला कसे प्रश्न विचारतील ते आपल्याला कळावं. न्यायव्यवस्था बळकट असणं काळाची गरज आहे, नाहीतर गावगुंड हातात कायदे घेऊन चांगल्या लोकांना या देशात जगवण्यास वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीचे पावलं उचलायला लावायलेत. आजकाल शिक्षक लोक आत्महत्या करायलेत, त्याच्यानंतर शेतकरी आत्महत्या करायला आहे. मग खऱ्या अर्थानं गरिबाला न्याय मिळतो का हा देखील प्रश्न आहे. म्हणून न्यायव्यवस्था फक्त या राजकारणी लोकांच्या ताटाखालचं मांजर होता कामा नये. ते नाही झालं तर इथं खऱ्या अर्थानं राज्यघटनेचं राज्य आहे, इथं खऱ्या अर्थानं कायद्याचं राज्य आहे, आणि मगच कुठं म्हणता येईल किंवा गरिबाचं कायदा बढियापैकी संरक्षण करेल. तर अशा पद्धतीने आपण सर्वोच्च न्यायालयाबद्दल बेसिक कन्सेप्ट पाहिल्यात. थांबतो या ठिकाणी, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद.